हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी बनवायचा आहे नाश्ता. नाश्ता बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे लाल तिखट, मीठ, अर्धा चमचा हिंग, हळद आणि गोडं तेल आणि गव्हाचं पीठ आणि थोडासा ओवा आणि ही अर्धी जुडी खुडून घेतलेली मेथी. तर आता मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर ही बघा, अशा प्रकारे मी मेथी बारीक चिरून घेणार आहे. तर आता आपण नाश्ता बनवण्याची तयारी करूया. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा ताटेमध्ये पीठ काढून घेणार आहोत. हे एक वाटी पीठ आहे. त्यामध्ये आता आपण साहित्य घालून घेऊया. तर त्यामध्ये लाल तिखट, हळद, हिंग आणि मीठ घा मिक्स करणार आहोत. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मेथी बारीक चिरलेली. तर ही बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची आहे आपल्याला त्यात. थोडी थोडी सगळीकडे मिक्स करून घालायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व मेथी टाकून घेऊया. आणि आता हा अर्धा चमचा घेतलेला ओवा तो पण आपण हातावरती चोळून घालणार आहोत. त्याने स्वाद पण खूप छान येतो आणि वास पण येतो, त्यामुळे असं हातावर चोळून घालायचं आहे. आता आपण ओवा घातलेला आहे त्यामध्ये आणि आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठामध्ये मेथी मिक्स करायची आहे. हे मेथ याला मेथीचे धपाटे बोलतात. हे खूप छान लागतात आणि खूप लवकर तयार होतात आणि चवीलाही खूप छान लागतात आणि दोन पराठे जरी खाल्लं तरी पोट बरोबर भरतं. आणि त्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, ते घालून घेऊया. तेल पण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सर्व आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत.
तेलाचं मोहन घातल्यानंतर आपले धपाटे खुसखुशीत होतात. तर आता थोडं थोडं पाणी घालून पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं जोर लावून मळायचं आहे पीठ, कारण की मेथी आपली पूर्ण पिठामध्ये मिक्स झाली पाहिजे. जेवढं मळलेलं आहे ते साईडला करून ठेवूया आणि बाकीचं उरलेलं पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. मळायला थोडीशी मेहनत लागते, कारण की आपल्याला त्यामध्ये मेथी पूर्णपणे मिक्स करायची आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आपलं पीठ, धपाट्याचं पीठ पूर्ण आपलं मळून झालेलं आहे. तर त्याला आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया पिठाला. आणि परत ताटीला चोळून आपण व्यवस्थित पीठ मळून घेऊया. अशा प्रकारे मळायचं आहे. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपण त्याला अजून थोडंसं मळून घेऊया. त्यानंतर आता आपण त्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं मुरत ठेवणार आहोत. आता आपले दहा मिनटं झालेले आहे आणि आपलं पीठ पण खूप छान मुरलेलं आहे. तर आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. परत एकदा पीठ मळून घेऊया आणि त्यानंतर आपण छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. हे बघा, एवढ्या मापाचे असे गोळे तयार करायचे आहेत, गोल गोल. अशा प्रकारे आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. एक गोळा तयार आहे, आता दुसरा बनवायला घेऊया. खूप छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर आता अशा प्रकारे आपण सर्व गोळे तयार करून घेऊया.
जास्त मोठी साईज नाही ठेवायची, आपल्या आवडीनुसार बनवायचे आहे. तर आता अशा प्रकारे आपण सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, एवढे गोळे तयार झालेले आहेत आणि आता ते आपण वाटीमध्ये भरून ठेवूया. आणि त्यानंतर आता आपण लाटायला घेणार आहोत धपाटे. तर हे बघा, आता अशा प्रकारे आता मी इकडे तवा तापत ठेवलेला आहे आणि आता इथे पोळपाट घेऊन त्याच्यावरती लाटायचे आहे. पोळपाटावरती थोडंसं पीठ घालून व्यवस्थित लाटून घ्यायचे, पातळ लाटायचे आहे. लाईट. तर हे बघा, अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहेत. सगळीकडनं लाटायचे, पातळ असे लाटायचे आहेत, म्हणजे आपण त्यामध्ये घातलेली मेथी पण भाजली पाहिजे. तर अशा प्रकारे आपलं एक धपाटं लाटून झालेलं आहे. तर आता आपण त्याला तव्यावरती टाकण्याची तयारी करूया. हे बघा, पूर्ण मेथीची भाजी त्यातनं दिसत आहे. तर आता आपण तव्यावरती टाकूया. तव्यावरती अगोदर तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, खाली खालून आणि वरून भरपूर तेल टाकायचं आहे. तेलामध्येच भाजायचं आहे त्याला. अशा प्रकारे खालतून तेल टाकलेलं आहे, आता आपण वरतून पण तेल टाकूया. बघा, अशा प्रकारे आता आपण पलटी करून घेऊया. आता दुसऱ्या साईडनी पण व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. छानपैकी आता आपला धपाटा भाजलेला आहे, तर आपण चेक करून घेऊया. दाबून दाबून भाजायचा आहे. तर अशा प्रकारे आपला एक धपाटा खूप तयार झालेला आहे आणि वास पण खूप छान येत आहे. तर आता आपण याला काढून घेऊया.
आणि आता दुसरा धपाटा टाकणार आहोत आपण तव्यावरती. परत तेल घालून घेऊया. नंतर दुसरा लाटलेला आहे तो पण घालून घेऊया. अशा प्रकारे सर्व धपाटे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता आपले धपाटे तयार आहेत. हा शेवटचा राहिलेला आहे भाजायचा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा. तर धपाटा एक साईडने पूर्णपणे भाजलेला आहे. अशा प्रकारे तयार आहे. छानपैकी शेकायचा आहे आपल्याला धपाटा. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण हा खूप छान पर्याय आहे. मुलं पण आवडीने खातात. तर तुम्ही पण नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर आता अशा प्रकारे मी सर्व धपाटे हे बघा बनवून घेतलेले आहे. तर आता या नाश्ता करण्यासाठी नक्की बनवून बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.